नमस्कार, Maratha योध्दा या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर इथे आंतरवालीमध्ये सध्या आमरण उपोषण चालू आहे आणि या ठिकाणी दूरदूरून मराठा समाज एकत्र आलेला आहे. तर आपण इथं आपण ह्यांना विचारूया कुठून आले, आपण कुठून आलात, आपले नाव?
मी राधाकृष्ण माधवराव काकडे, मी सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे. या ठिकाणी आज आपले मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सगळे सोयरे या मागणीसाठी आज अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे आणि या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. रस्त्याने दूर दूर रांगा लागलेल्या आहे, गाड्याची ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि आपले योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना धीर देण्यासाठी, यांना समर्थन देण्यासाठी हजारो लाखोच्या संख्येने मराठा मावळा या अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि आपले मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जोपर्यंत सगळे सोयऱ्यांची जी मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते आमरण उपोषण सोडणार नाही. आणि सरकारने यावेळेस गांभीर्याने लक्ष देऊन आरक्षण जर नाही दिलं तर त्यांना याची खूप मोठा या ठिकाणी या समाजाचा मनोजदादा जरांगे पाटलाला खूप पाठिंबा आहे आणि आपल्याला या ठिकाणी या उपोषणाला बसलेल्या आहे आणि सगळे सोयऱ्याची मागणी जर आपण पारित केली नाही तर आपल्याला खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागणार आहे. आणि या ठिकाणी अगोदर मनोजदादा जरांगे पाटील हे 105 दिवस त्यांनी आमरण उपोषण केलेले आहे. त्यांची तब्येत अगदी खूप खालावलेली आहे आणि आमची अशी इच्छा आहे की आता यावेळेस आता पुढं पुन्हा सरकारने अंत पाहावं, लवकरच आमचं जे हक्काचं आरक्षण आहे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करून हे आरक्षण देण्यात यावं. नसता या आता आपण बघितलं मागं ज्या लोकसभेचे इलेक्शन झाले तर मराठा फॅक्टर, मनोजदादा जरांगे फॅक्टरचा किती मोठा परिणाम झाला, किती मोठा आपल्याला हे सोसावं लागलं. तर याही पुढं आता हे याही पुढं हे थोडं एक ट्रायल होता. यानंतर हे जर पेटलं तर तुम्हाला हा एक वर्ल्ड रेकॉर्ड जगाचा इतिहास बनेल. तरी आपणाला या महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबाला, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यामधील आमदार असतील, त्यांनी लवकरच वेळेत विचार करावा. या ठिकाणी हे जे दृश्य आहे, आज तर सुरुवात आहे. आज या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आपले मराठा बांधव आज मनोजदादांना धीर देण्यासाठी, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात हजर झालेले आहेत.
ओके.
जर सरकारने ह्यावर जर दखल जर नाही घेतली समजा, तर पुढील सरकारचं काय हे होईल समजा? मराठा फॅक्ट जेव्हा म्हणतात.
आत्ताच मनोज दादांनी सांगितलं की बा जर यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारचं जर यांनी दक्षता न घेतल्यास 288 जागा मनोज दादा जरांगे यांच्या एक नियोजनामध्ये त्या लढवल्या जातील आणि त्या जागा लढवून आरक्षण देणार देणार ही या ठिकाणी नेऊन बसवण्यात येईल.
हो, अगदी बरोबर आहे. कारण पाटील म्हणतात की आमचा राजकीय हेतू अजिबात नाही, पण जर समजा सरकारवर जर लवकर भानावर येत नाही म्हणल्यानंतर आम्हाला या सरकारमध्ये घुसवून आम्हाला हे करावंच लागेल.
जावं लागतं, आरक्षण देणार म्हणावं लागतं.
हो, ओके.